अंतरवाली फाट्यावर उपोषणाला बसलेल्या लक्ष्मण हाके यांची धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांनी भेट घेतली आहे आणि त्यांच्याशी त्यांच्या मागण्यांबाबत चर्चा केली आहे. लोकशाहीत आंदोलन करण्याचा प्रत्येकाचा अधिकार आहे. हाके यांची तब्येत खालावत आहे. ओबीसीच्या आरक्षणाला कसा धक्का लागणार नाही हे आम्हाला पाहिलं सांगा. मराठा आरक्षणाला आमचा विरोध नाही असं पंकजा मुंडे यांनी म्हटलंय. तर धनंजय मुंडे यांनी देखील उपस्थितांशी संवाद साधत हाके यांच्याशी चर्चा केली आहे. दरम्यान उपोषणकर्त्याच्या सर्व मागण्या सरकारपर्यंत मांडणार आहे. आमचा कुणाला कुठल्याही गोष्टी देण्याला विरोध नाही. सरकारकडे उपोषणकर्त्यांच्या मागण्या मांडणार आहे. अशी वेळ महाराष्ट्रात कधीच कुणावर येऊ नये असं धनंजय मुंडे यांनी म्हटलंय. Tejwarta news network, Beed.
तीच भावना या ठिकाणी मी सुद्धा सरकारला उद्या सरकारच्या समोर मांडणार आहे हे आपल्याला या निमित्ताने मी आजही या ठिकाणी माझ्या दोन्ही बंधूंना उपोषण करताना भेट देण्यासाठी आलो आणि ही भेट देताना भलेही मंत्रिमंडळात मी मंत्री असलो तरी आज भेट देताना माझी भावना नक्कीच वेगळी आहे आणि ती भावना माझी आपण सर्वजण समजून घेऊ.
तुम्हाला सर्वांचं एका गोष्टीसाठी विनंती करते, हक्क आहे माझा, त्या लोकांचा मला ओळखू करायचं, कारण तुम्ही जे बोलत होता त्यांनी बोलल्या गोष्टीवर त्या तुमच्या आविर्भावावर तुमच्या नम्रतेने सारसपणाने मला इथपर्यंत पोहोचवलेला. हा सारसपणा जाऊ देऊ नका. येणाऱ्या माणसाचा सन्मान करा. कोणाला दादागिरीची भाषा वापरू नका. कोणीही.